सकाळ सकाळ सापडत बघा.
हा,
सचिन राक्षे आहेत का?
तुमचे मिस्टर कुठे आहेत?
आहेत किती काय तिथं तिकडे गेले.
बोलवता का जरा?
हो का हो, काय झालं?
त्यांना सांगा बँकेतून आलेत.
हो पाहुण इकडे हे इकडे बसा.
आम्ही लोनच्या संदर्भात आलो होतो.
ह्या बघा, ले लोन झालं, आता कशाला देता सारखं सारखं, काय गरज नाही बघा.
अहो लोन द्यायला नाही आलो आम्ही.
हा, गरज नाही आम्हाला लोनची आता काही. मग
तुम्ही जी गायांचं लोन घेतलंय ती घ्यायला आलोय.
घ्यायला आलाय वय.
हो, तुम्ही सहा महिन्यापासून ना हप्ता भरलाय ना काय केलंय.
हा
तीन वर्षाची फेड घेतली तुम्ही आणि अजून काहीच दिलेलं नाही आम्हाला.
हा हा
नोटीस या तुम्हाला दोन तीन नोटीस पण पाठवल्यात
नाही हाय बरं का, बरोबर आहे तुमचं. माणसाने पैसे टायमावर दिले पाहिजे. बुडवणारी माणसं हलकट हो, लय राग येतो मला त्यांचा. पण तुम्ही मला सांगा, तुम्ही आम्हाला कशासाठी लोन दिलं?
गायांसाठी.
हा हा मग गाय आम्ही बारक्या बारक्या घेतल्या ना, सहा महिन्यात दूध देत असतात का त्या? हा डेअरीला काय आम्ही काय गोमतार घालायचं काय?
अहो तो तुमचा वैयक्तिक प्रॉब्लेम. तुम्ही मोठ्या गाया घातल्या बारक्या गाया घातल्या, आम्हाला तर मोठ्या दाखवल्या ना तुम्ही. अहो तुम्ही आता शेजारच्या दाखविल्या, आता आम्हाला सगळी चौकशी केली कळलंय. स्वरूप केली ना आमची फसवणूक. मग आता यांचं काय झालंय विचार करा ना.
फसवणूक काय त्यात? फसवणूक केली आम्ही.
हो मग तुम्ही व्याजासकट काही पैसे भरले नाही, काही नाही, आम्हाला खोटे काय दाखवले. आम्ही तिथं बँकेत सांगितलं तर आमच्या आमच्यावर कारवाई होऊ शकते ना बँकेतून.
खोट्या गाया नाही त्या. तुम्ही शेजाऱ्यांना विचारा, त्यांना विचारा, त्याच गायांची आम्ही ना कालवडी घेतलेल्या आहेत.
या शेजारच्या गायांच्या कालवडी तुम्ही
हा, आणि म्हणून त्याच गाया दाखवल्या आम्ही. परत तुम्ही म्हणाय नको डुप्लिकेट आहेत का काही.
किती लबाड बोलता तुम्ही. ह्यांची नोकरी जायची वेळ आली, त्या मानल्या तुम्ही चौकशी केली नाही तर तुमचं तुमचं काम आहे. त्यांच्या नोकरीतून पैसे कट होते ना एकतर, नाही त्यांची नोकरी जाईल सरळ सरळ. मग आता काय करायचं बघा तुम्ही.
त्यांनी समजून सांगायचं ना आम्हाला नीट, असलं जमणार नाही म्हणून.
आम्हाला काही कळलंच नाही.
आम्ही दुपट्या गाया घेतल्या असत्या जागेवर.
पण तुम्ही सांगायचं ना की शेजारच्यांच्या काय आहेत म्हणून, मग आम्ही काय काहीतरी केलं असतं ना त्याच्यावर.
तुम्ही विचारायचं ना, मी काय म्हणलं फक्त ह्या गाय आहेत.
काय आहेत हा.
हा मग आता त्या गायच होत्या ना.
कसलं कसलं खोटं बोलताय तुम्ही. अहो मागताना तर तुम्ही किती हेल्पट आणले, मी बघितलं आणि ह्यांना दाखवलं तर तुमची अशी परिस्थिती.
पर रडायला लागलेले आहेत, हातापाया पडायला लागले, म्हणून आम्ही प्रयत्न केले एवढे.
हा मग सोपं आहेत का पैसे घेणं बी? एवढं राडायला लावलं रे यांनी. अहो चिटुर एक चुकलं तरी परत घरी पाठवायचे, दुसरं घेऊन या म्हणायचे.
आता आमच्यावर रडायची वेळ आली, प- पैसे भरा म्हणजे आमचं पण झालं, नाही तर आमची नोकरी जायची कामं झाली आता हे.
हा नाही तसं एवढी काळजी नका करू तुम्ही, लगेच जात असते बे नोकरी. हा
अहो तीन नोटीस झाल्या, बँक असं तर देत नाही एवढं.
हे बघा, एक सोपी आयडिया सांगू का तुम्हाला? हा, तुम्ही स्वतः बँकावाले आहेत, अहो तुम्हीच काढा ना एक दहा बारा लाखाचं कर्ज आणि भरून टाका, आम्ही देईन नंतर पैसे आले हो.
तुम्ही काय बोलताय समजतंय का तुम्हाला? तुम्हाला पैसे द्यायचेत का?
हा मग
अहो ह्यांची नोकरी जायची वेळ आली.
हा मग आता एवढं चांगलं सोल्युशन दिलंय राव मी, हा भावासारखं आहे त्यांचे, मी एवढं म्हणलं मस्तपैकी लोन काढा तुम्ही. ए आपण आहे ना काय जनक करू, मी जामीनदार होतो तुम्हाला.
जप्ती मॅडम, जप्ती आणाय सुद्धा यांच्याकडे काय ते कसल्या काय नाही उचलून आता ओढून.
यांच्या घरात हे करावं लागेल, काय उपयोगच नाही. अहो तुम्ही लोन घेताना एवढे ब- तळतळीने बोलले म्हणून आम्ही तुम्हाला लोन देण्यासाठी एवढी मदत केली आणि वरतून आता आमच्या नोकरीचा प्रश्न आला तर तुम्हाला काहीच वाटत नाही का?
नाही नाही, म्हणजे तुमची नोकरी ना आम्हाला धमकी द्या ती जप्तीची होय. आता काय घराचं पत्र काढून न्याता का आमच्या?
मग आता दुसरा पर्यायच नाही ठेवलाय तुम्ही आमच्या जवळ. जर आमच्या नोकरीचा जर तुम्हाला काही फरक नसेल पडत तर आम्हाला ते कारवाई करावंच लागेल ना.
न्या पत्र काढून निका घरात.
तुमच्या तुमच्या पैशा पायी ह्यांची नोकरीचा काय संबंध? तुम्ही काय वेळ आणली यांच्यावर?
या बघा, तुम्हाला पण मी सोल्युशन दिले ना, आता आम्ही नाही अडचण असल्यावर ह्याच्या त्याच्याकडनं पैसे घेत, तुम्ही बी काढा की आपलं लोन बँकेतनं.
अहो असले सोल्युशन देण्यापेक्षा तुम्ही जर आमचे हप्ते भरून टाकले तर तसा प्रश्नच येणार नाही ना लोन काढायचा.
अशी वेळ झाली, गाड्या तुम्ही वापरायच्या, नव्या गाड्या तुम्ही घ्यायच्या आणि आमची परिस्थिती आम्हाला सा- आम्हाला काय एवढे पगार येतोय?
हे बघा
तुमच्या परिस्थितीला मी समजून घेतलं तर तुम्ही पण माझ्या परिस्थितीला समजून घ्यायला पाहिजे ना. माझी खरंच परिस्थिती खूप बेकार आहे हो. माझ्या हातावरचं पोट आहे, माझ्या लेकरांना वगैरे मी कसं सगळ्यांना सांभाळणार आहे? तुम्ही जर विचार करा एकदा आणि मग हप्ते भरायचा विचार करा.
त्यांनी एवढं शिकून शिकून कसं तरी एक तर नोकरीला लागले तुम्ही. हा
नाही, हे हे बघा, तुम्ही काय काळजी करू नका, आम्ही काय कोणाचा रुपया बुडवणार नाही. आता तुम्हाला एवढंच वाटतंय ना, मी आहे ना एक थोडे दिवस मुदत द्या, एक दहा पंधरा दिवसात एक हप्ता भरायला चालू करतो तुमचं. हा
हे आधीच भरले असते तुमच्या नोटीसा इथपर्यंत यायची वेळ कशाला येईन?
नाही
तुम्ही खरं खरं एक तर फसवणूक करून यांच्या नोकरी ही वेळ आणली आणि तुम्ही काहीच सांगत नाही.
नाही झालं बरं का,
पैसे वापरून मोकळे झाले ते असं ते असं बी नाही ते पैसे त्यांनी वापरलेत.
उशीर झाला बरं का थोडा आम्हाला, पण तुम्ही आम्हाला समजून घ्या आता.
अहो काय काय वसुलीवाले जर आले तर किती बेकारी करून टाकतात. चालूच रस्त्यावरची गाडी उतरते आणि गाडी ओढून नेते, तर इथपर्यंत वेळ येते कारण की परिस्थिती तशी.
आहे बरं का तुमचं बरोबर, तुमचं बी लय सहकार्य झालंय आम्हाला, आणि आम्हाला अजून लाजू नका तुम्ही. पंधरा दिवसाची मुदत द्या ना, पंधरा दिवसात आम्ही आहे ना भराय चालू करतो थोडं थोडं.
हो का?
आम्ही करतो काहीतरी ऍडजस्ट भरतो.
हे हे बघा दादा, आम्ही विश्वास टाकतो तुमच्यावरती, तुम्ही तेवढे पैसे भराय चालू करा आणि ते क- हप्ते बुडून देऊ नका, एवढीच कृपा करा फक्त.
नाही नाही बुडवायचं तुम्ही विषय घेऊ नका. जर नाही झालं ना माझ्याकडनं ते बारक्या बारक्या कालवडी इकीन मी, पण हप्ता भरीन. एवढं बी आम्ही काही निर्दयी माणसं नाहीये.
बरोबर.
पण एक आहे बा, तुम्ही बी थोडंफार काय काळजी घ्या. गरजू माणूस तुमच्या बँकेत लोन मागायला आलं, त्याला
अहो, त्यांचं ते नसतं डॉक्युमेंट हे सँक्शन थोडी करतात, सँक्शन वरून करतात. त्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन ही करावंच लागणार आहे.
हा मग ते वरच्यांनाच सांगा तुमच्या की थोडंफार एवढं बी माणसाला त्रास नका देऊ. हा
त्यांनी त्रास दिला, अहो त्यांचं काम आहे ते, ड्युटी आहे ती.
अहो, माणसांना फोन तुम्हीच करीता बँकेतनं, लोन पाहिजे का लोन पाहिजे का, आणि परत तिथं गेलं ह्यो कागद आणा त्यो कागद आणा, हे चुकलं ते चुकलं, अरे काय तुमची लागा थेर.
अहो, बँकेवाले पण तुम्हाला मदतच करतात ना, ऐन टायमाला एवढी मोठी अमाऊंट तुम्हाला देतात आणि नंतर हळूहळू पैसे घेतात ना, त्याचा तुमचाच फायदा असतो.
व्याज नाही का देत आम्ही, का फुकट देतात काय तुम्ही?
पण ऍट अ टाइम तुम्हाला एवढी अमाऊंट कोणी देणार नाही ना.
अहो लाईनीत सुद्धा लाईनीत सुद्धा तास तास उभं राहायला होता कधी कधी. हा एवढं निवांत असतंय काम कुठं?
बरं ते सगळं जाऊ द्या, पंधरा दिवसाची मुदत तुम्हाला आम्ही कसं तरी देतो बँकेशी बोलून, पण प- खरंच पंधरा तारखेपर्यंत जर तुम्ही पैसे नाही ना भरले खरंच माझी नोकरी खरंच जाईल आता.
नाही देतो मी पंधरा दिवस कशाला, दहा दिवसात मी काहीतरी व्यवस्था करतो आणि चालू करतो हप्ता भरायला.
चालेल चालेल, घ्या मॅडम, चला आपण पुढे जाऊ.
हा
येऊ का?
हा हा चालतंय सर.
जरा भरा तेवढा.
नाही नाही नक्की काळजीच करू नका तुम्ही.
भरले असेल तर कशाला घरी आले असेल माणसं आपल्याला बोलायला.
ए ती मॅडम होती म्हणून ऐकून घेतलं, पळ इथून.
हाय मॅडम माहिती मला तरी वाटलंच.
अरे सकाळ सकाळ जा चाट चल चल.
चहा ठेव.
अरे ही मॅडम बनायला लागली का आता?